नमस्कार, Sarika Cooking Recipe आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे इमरती कशी बनवायची. दिसायला तर जिलेबीसारखी असते, पण ही चक्क उडदाच्या डाळीपासून बनते. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हालासुद्धा घरी बनवायला जमेल. तर सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे पाहू शकताय, मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. तर उडदाची डाळ ही अंदाजे म्हणला तर 200 ग्रॅम ही उडदाची डाळ आहे आणि साखरसुद्धा इथे मी 200 ग्रॅमच घेतलेली आहे. थोडीशी मोठी आहे ही साखर. आणि इथं थोडासा मी फूड कलर घेतलेला आहे, हा ऑरेंज फूड कलर आहे आणि थोडासा आपल्याला लिंबू लागणार आहे. फक्त इतक्याच सामानात आपली ही इमरती बनून तयार होणार आहे. तर आता ज्या वाटीने मी तुम्हाला उडदाची डाळ दाखवली होती त्या वाटीनेच मी उडदाची डाळ 3 तास भिजत घातली होती. 2 ते 3 तासात भिजून छान फुलून येते ही डाळ. तर आपल्याला ही डाळ आता मिक्सरला पिसून घ्यायची आहे, पण आधी आपण पाक करून घेणार आहोत. पाक आधी केलं की काय होतं, थोडासा कोमट होतो आणि आपली इमरती छान अशी ज्युसी होते. त्यासाठी आधी आपण सर्वप्रथम पाक करून घेणार आहोत. तर पाक करण्यासाठी इथे मी आधी कढईमध्ये साखर घातलेली आहे आणि त्याच वाटीने मी इथं जवळजवळ 1.25 वाटी पाणी घालणार आहे, कारण की साखर आपली मोठी आहे त्यामुळे इथं साखर छान अशी विरघळायला पाहिजे. त्यासाठी इथे मी 1.25 वाटी पाणी घातलेलं आहे. तर आता छान अशी आपली साखर विरघळून घ्यायची आहे आधी, म्हणजे पाक पटकन होतो. एकसारखं असं थोडंसं उलथन हलवून घ्यायचं, म्हणजे आपला पाक व्हायला जरा मदत होते पटकन. तर आता जोपर्यंत आपला पाक होतोय तोपर्यंत आपण जी उडदाची डाळ वगैरे आहे ती पिसून घेणार आहे. पण त्याआधी यामध्ये मी फूड कलर घालणार आहे, म्हणजे पाकाला कलर आपल्या छान येईल. तर आता फूड कलर मी एकदम टाकलेला नाही, पाहू शकताय थोडंसं त्यामध्ये 2 चमचे पाणी टाकलं होतं, मगच या कढईमध्ये टाकलेलं आहे. तोपर्यंत आपण मिक्सरला ही डाळ वाटण करून घेणार आहे. वाटण करताना सुद्धा डाळीमध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. पहिल्यांदा पाणी थोडंसं टाकायचं आहे आपल्याला, पण सर्वप्रथम आधी डाळ आपल्याला अशी थोडीशी बिना पाणी टाकता आधी बारीक करून घ्यायची आहे. डाळ बारीक करताना सुद्धा एकदम माहीन अशी बारीक करून घ्यायची आहे. तुम्हाला ती स्टेपसुद्धा मी दाखवणारच आहे पुढे, पण आधी डाळ मी थोडीशी बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरचं घेतानाच भांडं मोठं घ्यायचं, म्हणजे डाळ छान अशी पिसली जाते मिक्सरमध्ये. तर आता जी डाळ थोडी मी ठेवली होती तीसुद्धा यामध्ये पिसून घेणार आहे. तर आता सगळी डाळ आपण जी घेतलेली आहे त्यामध्ये थोडंसं आता पाणी घालायचं आहे आपल्याला. पाणी घातल्यामुळे एकदम छान अशी फ्लफी डाळ होते आणि मिक्सरलाच आपण ही एकदम छान अशी बारीक करून घ्यायची आहे. इथे पाहू शकताय मिक्सरलाच मी जास्त असं फेटले आहे डाळीला.
त्यामुळे एकदम माहीन अशी ही डाळ झालेली आहे. आणि एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये बघायचं आपलं पीठ एकदम असं वरती येतंय का ते पाहायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्हाला दाखवते मी मिक्सरला बारीक एकदम फेटून घेतल्यामुळे डाळ आपली छान आणि एकदम माहीन असं पीठ झालेलं आहे आपलं. तर इथे जवळजवळ माझा पाकसुद्धा होत आलेला आहे. तर पाक करताना सुद्धा आपल्याला इथे जिलेबीला किंवा आपण गुलाबजामुनला वगैरे करतो तसाच करायचा आहे. जास्त पुढे वगैरे न्यायचा नाही पाक, एकदम चिपचिपा हा पाक करायचा आहे आपल्याला. तर पाक होत आल्यानंतर यामध्ये मी थोडीशी वेलदोडे टाकलेले आहेत, वेलदोडे पावडर होती ती टाकलेली आहे. तर इथे अनेकदा मी चेक करणार आहे पाक आपला परफेक्ट झाला आहे का नाही ते पाहणार आहोत. जसा हवा आहे तसा एकदम परफेक्ट झालेला आहे. जसा जिलेबीला किंवा गुलाबजामुनला लागतो तसाच हा पाक झालेला आहे. तर इथे पाक तयार झाल्यानंतर आपण यामध्ये थोडासा लिंबू टाकायचा आहे. लिंबू टाकल्यामुळे काय होतं, जी साखर वगैरे आपल्या इमरतीला सुटेल ती साखर सुटणार नाही, यासाठी इथे मी थोडासा लिंबू टाकलेला आहे. गॅस बंद केलेला आहे आणि हे आता पाक बाजूला ठेवून द्यायचा आहे आपल्याला. आणि एक पॅन घ्यायचा आहे आपल्याला. इथे पॅन हा माझा पसरट आहे, पाहू शकताय, म्हणजे इमरती आपल्याला तळताना वगैरे व्यवस्थित होईल. तर इथे मी जेमिनीचं रिफाईंड तेल घेतलेलं आहे. हे तेल खूप छान आहे तळण्यासाठी वगैरे, त्यासाठी इथे मी जेमिनीचं तेल घेतलेलं आहे. तेल जोपर्यंत आपलं गरम होतंय तोपर्यंत इथे मी थोडंसं पीठ आणखीन एकदा फेटून घेणार आहे. जितक्या वेळा तुम्ही फेटून घेशील तितकी तुमची इमरती छान होते. त्यासाठी इथे मी थोडंसं पीठ आणखीन एकदा फेटून घेतलेलं आहे. आणखीन एकदा वाटीमध्ये चेक करणार आहे. आपलं पीठ एकदम असं पोहलं पाहिजे पाण्यामध्ये, तरच आपलं हे पीठ परफेक्ट झालं आहे असं समजून जायचं. तर इथे पाहू शकता पीठ आपलं म्हणजे वरती आलेलं आहे, तर पीठ आपलं हे परफेक्ट आहे. तर इथे मी एक ग्लास घेणार आहे, त्या ग्लासमध्ये एक पिशवी टाकणार आहे. तर तुमच्याकडे दुधाची वगैरे पिशवी असेल तर तुम्ही ती वापरू शकता. इथे मी कॅरीबॅग एक घेतलेली आहे, जी त्रिकोणी कॅरीबॅग करून घेतली होती आणि त्यामध्ये हे असं पीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर मी यामध्ये थोडासा आणखीन फूड कलर घातलेला आहे, ऑरेंजच फूड कलर हा आहे हा. तर याला कात्रीच्या साहाय्याने जे पुढचं टोक असतं ते कापून घ्यायचं आहे. एकदम छोटं कापून घ्यायचं, कारण की इमरती आपली जास्त मोठी होऊ शकते. तर इथं परफेक्ट मी हे होल करून घेतलेलं आहे आणि पहिला स्टार्टला करून बघितलेले आहे, मगच मी दुसरी दाखवलेली आहे तुम्हाला, कारण की याला खूप प्रॅक्टिसची गरज असते तरच परफेक्ट आपली इमरती होते ही. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. आपलं पीठसुद्धा हे करताना एकदम जास्त असं पातळ करून घ्यायचं नाही, परफेक्ट अशी इमरती ही पडत नाही, यासाठी एकदम मीडियमच आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे जवळजवळ माझ्या सगळ्या अशा मी इमरती करून घेणार आहे.
आणि थोड्याशा अशा कुरकुरीत व्हायला लागल्या की पाकामध्ये टाकायचा आहे. पाक आपला हा थोडासा कोमट आहे अजून. कोमट पाकामध्ये टाकल्यावरच छान अशा इमरती आपल्या ह्या ज्युसी होतात. तर अशा थोड्या थोड्या ह्या पलटून घ्यायच्या. आता तेलामध्ये सोडल्या की ह्या आपोआपच वरती यायला लागतात. तळताना सुद्धा गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही, एकदम मीडियम गॅसवर ह्या इमरती तळून घ्यायच्या आणि थोड्याशा असं कुरकुरीत व्हायला लागल्या की तेलामधून काढून घ्यायच्या. तर ह्या 1-2 मिनटं आपण पाकामध्ये अशाच ठेवायच्या आहेत आपल्याला. तर एका वाटीचा पाक पुरेसा होतो आपल्या इमरतीसाठी. एक वाटी डाळ घेतली तर एक वाटीचा पाक इथे पुरेसा होतो. जरी हा पाक राहिला तर तुम्ही गुलाबजामुन वगैरे करताना वापरू शकता. तर इथे मी अशा प्रकारे सगळ्या ह्या इमरती करून घेतलेल्या आहेत आणि कलर वगैरे सुद्धा खूप छान आलेला आहे, इथे पाहू शकताय. आता ज्या मी पाकामध्ये टाकल्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या अशाच प्रकारे मी 1-2 मिनटं यामध्ये पाकामध्ये ठेवणार आहे. तर जिलेबीपेक्षा सुद्धा सोपी ही रेसिपी आहे. सेम जिलेबीसारख्याच आहेत, पण कधीकधी अशासुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की जमतील. तर इथे माझी इमरती तयार आहे. इथे पाहू शकताय कलर वगैरे छान आलेला आहे, एकदम ज्युसी असे ह्या इमरती झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
सगळ्यात सोप्या पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत रहा. धन्यवाद.